वारं लय सुटलंय बाबा, वारं सुटलंय. शपथ. आज काय करणार बाबा. या तात्या इकडे तात्या, हळू हळू. गाडी चावी घ्या, वेरना चावी घ्या, वेरना हे लवकर घ्या. किराई राव. आई शपथ. अरे ते बापरे भावानो, पार्किंग बिर्किंग. काल सांगत होती बरं का चक्रीवादळ येणार आहे. इकडे घ्या, इकडे घ्या. डबा कुठं आहे, डबा कुठं आहे? डस्टबिन ह्या टाका, मोबाईल ठेवा. हो हो, इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे. हो तिकडे जाऊ, पुढे जा, पुढे जा. हो.
1.5 लाख मातीत गेले बा, एका दणक्यात 3 लाख रुपये मातीत गेले. भाऊ, वादळाने इतकं नुकसान केलंय ना हॉटेलचं, काही सुद्धा बोलायला पर्यायच नाही ठेवला. इतकं नुकसान म्हणजे काय बोलायला चान्स नाही. बहुतेक बोर्ड, जो हॉटेलचा मेन बोर्ड आहे तो विहिरीत पण नाही पडला. मित्रांनो बघा काय झालंय, 10 मिनिटाच्या आत पूर्ण मेहनत केली जी होती ना आमची 2-3 महिन्याची पूर्ण पाण्यात. कारण की हा बोर्ड एवढा मेहनतीने बनवला ना 2-1.5 लाखाचा, की पार्किंगच्या गावात बैलगाडी झाली सगळी, काहीच राहिलं नाही. सगळी मेहनत पाण्यात एका तासात 15 मिनिटात.
10 मिनिटात.
काय शिल्लक आहे, वरचं तुटलंय.
बघा, हे तर बोर्ड होता ना आपला मोठा बोर्ड तुटला. वर या, वर या. बघा मित्रांनो, वादळानं 10 मिनिटाचं वादळ इतकं मोठं नुकसान करून गेलंय, त्या बोलायला विषय नाही. हे पार्किंग, हा पार्किंगचा मोठा बोर्ड आणि हा मोठा वरचा बोर्ड. ते समोर जी विहीर दिसते ना, त्या विहिरीत जाऊन पडला. इथे विहीर आहे, त्या विहिरीत जाऊन तो बोर्ड पडला. म्हणजे अक्षरशः एवढं नुकसान झालं. समोरचा पंप बघा तुम्ही, पूर्ण पंप अक्षरशः पूर्णच्या पूर्ण पंपाचे वरचे जे हे आहे ना, पूर्ण नुकसान म्हणजे खराब झाला आहे त्याचं. ते डिझेल भरायचं जे मशीन असतं ते सुद्धा पडले. इतकं नुकसान झालं या वादळानं. भयानक असं वादळ आहे, एवढं चिडलं. आज गाडी वाचली आपली, का तर तिच्या बाजूला जी फोर व्हीलर उभा होती ना, त्याच्यावरती बोर्ड पडला, त्याचा एक मिरर आणि त्याचा टप जे आहे तो बेंड झाला. आणि पार्किंग लावली होती कारण पटकन काढल्यामुळे वाचली, इथं लावली होती, हिला आता बाहेर काढले. तर बघायला गेलं तर सध्या आपलं ना नुकसान झालंय ती हा समोरचा बोर्ड, त्याला आपण खर्च केले होते त्याचे जे वर्ड आहे त्या वर्डसाठी काहीतरी 36,000 रुपये, त्याचे पॅनेलिंगसाठी 10,000 रुपये आणि त्याच्या त्या वेल्डिंगच्या ह्यासाठी एक 20,000 रुपये, म्हणजे टोटल आपले त्या बोर्डात गेलेत 60 ते 70 हजार रुपये. आणि जो बोर्ड हा वरचा जो बोर्ड आहे का, तो बोर्डाच्या पूर्ण पॅनेलिंग जे केलं होतं पॅनलचा खर्च कमीत कमी 20,000 रुपये. जो उडून गेला त्याचा, जे साबूत आहे त्याचा नाही, जो उडून गेला त्याचा 20,000 रुपये आणि ते वर्ड जे होते ना त्याचं 36,000 रुपये, असं मिळून टोटल आपला खर्च आत्ता आजचा कमीत कमी 1 लाखाच्या आसपास आपलं नुकसान झालं आहे. प्लस ही पार्किंग, आणि आपली पार्किंगला आपला खर्च झाला होता लगभग काहीतरी 70,000च्या आसपास. तर ह्याच्यात काय वस्तू उपयोगी येतील, काय वस्तू उपयोगी नाही येणार, कारण की ज्या ज्या वस्तू बेंड झाल्यात त्याचा काही उपयोग नाही. तर ह्याचा एक लगभग पकडून जाऊ करण्याचा किंवा याचा खर्च मिळून 25-30 हजार रुपये. आणि हे हालत झाली आमच्या हॉटेलची अवघ्या काही मिनिटात. काय तर लागलं लेन्सवरती.
अजून सुरू झालंय. आता अजून राहिलंय का काय याचं करायचं? अजून असलं भयानक वारं यायला लागलंय, काय भानगड आहे बा. पंपाची हालत इतकी बेकार आहे नाही, काय सांगायला नको, झूम होत नाही, बेकार हालत आहे पंपाची. गेली पार्किंग, गेला बोर्ड, काय खरं नाही रे देवा. सर तिकडे घ्या, तिकडे घ्या, तिथे लावू ना, तिकडे घ्या. हा बोर्ड पडेल, तिकडे घ्या समोर. भावानो, हे काय यायला लागलंय समोरून बघा बाबा. आता ना ह्या वाऱ्याने एवढं हाल केलंय, आता हे काय करणार आहे पाऊस काय माहिती.